माझं नाव नारायण प्रल्हाद चोले.
कुठून आला तुम्ही?
धारूर, तालुका धारूर इथून.
कुठली गाडी कुठली आहे, तुम्ही इथपर्यंत आला?
ST महामंडळाने इथे आम्ही इथे इथपर्यंत आला.
का का आला?
मुंडे साहेबांवर आमचं प्रेम आहे आणि मुंडे साहेबांनीच आम्हाला माणुसकीचा धडा शिकवला. मुंडे साहेबांनीच आम्हाला कसं जीवन जगावं, कसं काय करावं ह्या आणि आमचा सगळा मुंडे साहेबांनी विकास केला. आम्हाला रात्रंदिवस त्यांची आठवण येते आणि ह्या आठवणीस्तव ते आम्ही 3 तारीख ही आम्ही विसरू शकत नाही आणि प्रत्येक जिल्ह्यातून मुंडे साहेबाच्या प्रेमास्तव आम्ही इथे आलेलो आहोत.
मुंडे साहेबांना ॲक्च्युली तुम्ही मुंडे साहेबांना त्यावेळेस तुम्ही भेटला होता का?
आम्ही त्या मुंडे साहेब असताना, जिवंत असताना सुद्धा आम्ही भेटलात. आमचं जे मनपूर्वक जे प्रश्न असते त्यांनी आमच्या अगदी मनपूर्वक समाधान करून आम्हाला त्यांनी माणुसकीचा
शेवटचा प्रश्न आहे, काय वाटतं गोपीनाथ गडावर आल्यानंतर?
हा, गोपीनाथ गडावर आल्यावर वाटतं की आम्हाला गोपीनाथ मुंडेच इथं आहेत असं आम्हाला वाटतं.
ताईचे विचार ऐकले का?
ताईचे विचार ऐकले. ताईचा सुद्धा त्याच मुंडे साहेबाच्या विचारानं तो चालत्यात. आमच्या सगळ्या समाजाला धरून त्या खांद्याला खांदा देऊन अगदी आमच्याबरोबर प्रेमाने राहतात.
शेवटचा प्रश्न आता. गोपीनाथ मुंडे साहेबांची या ठिकाणी कमतरता आहे असं कुठं जाणवतं?
या ठिकाणी कुठेच कमतरता आहे असेच आम्हाला कुठंच जाणवत नाही. प्रत्येक ठिकाणी आमचा आनंद आणि प्रेम सगळं उत्साहात येतात. मी सुद्धा 2 वेळेस 3 वेळेस आता दर्शनाला आलो आहे.